नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने केलेल्या कारवाईत पिस्टल व एक जिवंत काडतुसासह आरोपीस अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे व पोलीस हवालदार काचोळे घाडगे यांच्या पथकाने शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी चांदखेड कासारसाई रोडवर चांदखेड येथे सापळा रचून आरोपी ओंकार अनिल राऊत वय वर्ष अडतीस, राहणार दत्तवाडी मुळशी यास अटक करून अंगझडती घेतली असता त्याच्याकडे विनापरवाना बेकायदेशीररित्या एक गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस जवळ बाळगलेले मिळून आले आहे. प्राथमिक तपासात हे पिस्टल व जिवंत काडतूस त्याने विक्री करण्याकरिता जवळ बाळगल्याचे निष्पन्न झाले आहे. म्हणून शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथे आरोपी ओंकार राऊत याच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार रघुनाथ बगाड पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.